नमस्कार मी जितेंद्र गुडी जिल्हाधिकारी सातारा सताराचे सर्व नागरिकांना आव्हान करू इच्छितो की मागचे एक वर्षापासून हजारो तासाची मेहनत घेऊन आपण ह्या निवडणुकाची तयारी केलेली आहे नवीन वोटर जे आहे त्याचे घरीमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन करून त्याच्या घरीपर्यंत आपण वोटर आय डी कार्डही पोहोचवली आहे मागचे सात आठ दिवसापासून प्रत्येक दिवशी आपली यंत्रणा आपल्याला घरीमध्ये येऊन भेट देते आणि आव्हान करते की वोटिंग करावा उन्हासाठी आपण विशेष काळजी घेतलेली आहे विशेष पाणीची व्यवस्था आरोग्याची व्यवस्था प्रत्येक पोलिंग स्टेशनमध्ये करण्यात आलेली आहे आम्ही विनम्रप्रमाणे सर्व सात्विक नागरिकांना आवाहन करतो की हा मेहनतला तुम्ही मान देऊन आणि तुमचा जे लोकशाहीचा जे अधिकार आहे त्याचा वापर करून उद्या मोठ्या संख्येने वोटिंग करावा जास्तीत जास्त लोकांनी सर्व लोकांनी बाहेर येऊन एक तास काढून आणि वोटिंग करावा आणि सातारा जिल्हा जे आपला प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रणी असतो त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये वोटिंग पर्सेंटेजमध्ये सुद्धा सर्वात पुढे ठेवण्यासाठी तुम्ही मदत करावा धन्यवाद